बोलेगावात थरारक अपघात, डंपरचे चाक महिलेच्या पायावरून गेले. अहिल्यानगरच्या बोल्हेगाव फाटा परिसरात आज सकाळी थरारक अपघात झाला. विटांनी भरलेल्या डंपरच्या चाकाखाली आल्याने एका महिलेचा पाय गंभीर जखमी झाला आहे. वारंवार अपघात होणाऱ्या या ठिकाणी गतिरोधक नसल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. अहिल्यानगरच्या बोल्हेगाव फाटा परिसरात आज सकाळी 9:45 ते 10च्या सुमारास विटांनी भरलेल्या डंपरच्या धडकेत एक महिला गंभीर जखमी झाली. डंपरचे चाक थेट महिलेच्या पायावरून गेल्याने तिचा पाय निकामी झाला आहे. या परिसरात रस्ता वारंवार खचत असल्यामुळे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्यात आला आहे. मात्र गतिरोधक नसल्याने येथे सातत्याने अपघात घडत आहेत. नागरिकांनी अनेक वेळा प्रशासनाकडे मागणी करूनही दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप केला आहे. अपघात होताच नागरिकांनी तातडीने मदतकार्य सुरू केले. याचवेळी सनफार्मा विद्यालयातील विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांची माहिती देण्यासाठी आलेले महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा दल व नागरी संरक्षण संघटनेचे कोषाध्यक्ष राजेंद्र दस यांनी परिस्थिती हाताळत जखमी महिलेला रिक्षातून तात्काळ रुग्णालयात दाखल केले. घटनेनंतर MIDC police ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान या परिसरात तातडीने गतिरोधक बसवावेत, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा नागरिकांनी दिला आहे. या ठिकाणी सतत अपघात होत आहेत. प्रशासनाने गतिरोधक बसविले नाही तर आम्ही आंदोलन करू असा इशारा नागरिकांनी दिला आहे. बोल्हेगाव फाटा परिसरात वारंवार होणारे अपघात प्रशासनाच्या दुर्लक्षाचे जिवंत उदाहरण ठरत आहे. आता तरी प्रशासन जागे होणार का, असा सवाल नागरिक करत आहेत. SUNVARTA NEWS, Ahilyanagar.